जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्र हो, लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्या निवडणुकीमध्ये जो आत्मविश्वास सत्ताधारी पक्षाला होता की आरक्षणाचा कुठलाही परिणाम आपल्यावर होणार नाही आणि तो आत्मविश्वास नडला आणि सत्ताधारी पक्षाचं पानिपत झालं. त्यानंतर सत्ताधारी पक्षानं एक वेगळीच खेळी खेळायला सुरुवात केली. जे आपल्या मराठवाड्यामध्ये 8-10 महिन्यापासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंदोलन छेडलं मराठ्याच्या गरजवंत मराठ्याच्या न्याय हक्कासाठी. त्या आंदोलनाचा नरेटिव्ह दुरापास्त करण्यासाठी किंवा त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी त्यांनी एक नवं आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनाची सांगता काल झाली. यातून काय झालं तर मित्र हो, सांगायचा मुद्दा असा आहे की आपल्या समाजामध्ये आपण मराठा आहोत किंवा OBC आहोत, गावगाड्यात राहतो, एकमेकाशी गुण्यागोविंदानं राहतो, ही बाब वेगळी, पण प्रस्थापित नेत्यांना याचं सोयरसुतक नाही. माझ्या तर मते आता मराठा नेत्यांना गाढ झोप लागलेली आहे आणि जनतेनंच जाग होण्याची वेळ आली आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की ज्या वेळेस OBCचं आंदोलन होतंय त्यावेळेस तिथं पराभूत उमेदवार असणाऱ्या पंकजा मुंडे किंवा त्यांचे धनंजय मुंडे, चंद्रकांत खैरे, विजय वडेट्टीवार, छगन भुजबळ, अतुल सावे, गिरीश महाजन, गोपीचंद पडळकर सर्व नेते एका ठिकाणी येतात, एका मंचावर येतात व एक मुखानं आपल्या नेत्यांसमोर, आपल्या मंत्र्यांसमोर आपल्या विरोधात बोलतात, तरीही आपल्या नेत्यांच्या डोळ्यावरची झापडी उघडल्या जात नाही. तेव्हा यांना एकच माहीत आहे, यांनी जो OBC मताचा फुगवटा केला की महाराष्ट्रामध्ये OBC समाज हा 54% ते 60% आहे. ठीक आहे, त्यांचा अंदाज आपण ग्राह्य धरू.
कारण SCचं आरक्षण 13%, STचं आरक्षण 7%, त्यांना 100% आरक्षण दिले, त्यामुळे 20% समाज झाला. OBCला 30% आरक्षण आहे, त्यांचा समाज 60% झाला, 80%. मुसलमान समाज आपण समजतो 14-15% आहे, झाला 95%. ब्राह्मण समाज 3% आहे, 98%. इतर जैन, पारसी, ख्रिश्चन वगैरे 100%. मग याच्यामध्ये मराठा समाज 0% आहे का? हा प्रश्न अजूनही अंधातरी आहे. यासाठी जातनिहाय जनगणना होणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, या नेत्यांना पराभवाची चिंता नाही. मग ते विरोधी पक्षातले विरोधी पक्षनेते वडेट्टीवार जरी असले तरी हाकेच्या आंदोलनामध्ये स्वतः रडतात. छगन भुजबळ बाप कोणाच्या बापाला मी भेट नाही म्हणतात. गोपीचंद पडळकर त्याच आविर्भावानं बोलतात. तर लक्ष्मण हाके जरांगेवर आरोपाची गरळ ओकतात आणि मराठा नेते मात्र चुप बसतात. तेव्हा मराठा नेत्यांना सांगणं आहे की आता तरी तुम्ही जागे व्हा. तुम्ही चाहे कुठल्याही पक्षात राहा, आम्हाला घेणं देणं नाही. आमच्या गरजवंत मराठ्यासाठी तुम्ही काँग्रेसमध्ये राहा, शिवसेनेत राहा, राष्ट्रवादीत राहा किंवा त्याच्या बी टीममध्ये राहा, आम्हाला घेणं देणं नाही. पण तुम्ही उद्याच्या येणाऱ्या अधिवेशनात जर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर रोखठोक भूमिका नाही मांडली तर तुमची गाठ आमच्याशी आहे. त्यांना त्यांच्या मताचं पडते. तुम्हाला वाटतं आम्ही जर मराठ्याबद्दल बोलावं तर आम्हालाही मतं पडतील का? तर एक लक्षात ठेवा, तुम्ही कुठल्याही पक्षात राहा, तुम्हाला OBCची मतं मिळणार नाहीत. कारण OBCची मतंही OBCलाच मिळणार, ही तुम्हाला मिळणार नाहीत. कारण भारतीय जनता पक्षाचा अजेंडा असा आहे की त्यांना दलित, मुस्लिम आणि मराठ्यांशी घेणं देणं नाही, म्हणून ते सतत मराठा विरोधी वार करत आहेत. तेव्हा सर्व मराठी आमदारांना व खासदारांना कळकळीची आणि इशाऱ्याची विनंती वजा मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितले, त्याच अनुषंगानं आम्हाला निवडणूक लढवायची असल्यास आम्ही निवडणूक लढवूच, पण जर नाही लढवायची ठरली तर आम्हाला कोणाला आणि कसं पाडायचं आहे हे मात्र आम्ही निश्चित दाखवून देऊ. आणि येत्या निवडणुकीत पाडण्याची भाषा नंतर, पण यावेळेस जर तुम्ही आमचा आवाज नाही उचलला तर निश्चितच आत्तापर्यंत मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं आहे, आमचा 100-125 जागेवरचा सर्वे कंप्लीट झालेला आहे आणि उर्वरित जागेवर सुद्धा आहे. यामध्ये आम्हाला विदर्भातून बच्चू कडूची साथ लाभणार आहे. तेव्हा काही जागा OBC प्रबळ विभागात आमच्या पडल्या तरी चालतील, पण आमचा मराठाच एवढा आहे की प्रत्येक जागा निवडून आणू शकतो. आणि त्यात आम्हाला मुस्लिम समाज, लिंगायत समाज, आणि इतर दलित समाज याची सुद्धा साथ लाभणार आहे. तेव्हा मराठी नेत्यांनो, सावध व्हा आणि वेळीच भूमिका घ्या. जर आता नाही तर कधीच नाही. या तुम्ही भाषा बोलत बोलत म्हणता की मराठ्यांना आरक्षण देणार, पण ओबीसीला धक्का न लागता. ओबीसीला धक्का लागतो कुठे? तुम्हाला आमच्या नोंदी सापडून आम्हाला आरक्षण द्यायचं नाही, आमच्यासाठी तुम्हाला आयोग स्थापन करावा लागतो. मग 1994 पूर्वी असा कोणते आयोग स्थापन केले, कोणते निकष लावले आणि यांना 16% आरक्षण एक्स्ट्राचं ओबीसीवाल्यांना दिलं?